आणि पोस्टल मते सध्या Bharat News Marathi HDच्या हाती लागलेली आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणाला किती मते पडलेली आहेत ते एकदा पाहूयात. चंद्रकांत खैरेंना 213 पोस्टल मतं पडलेली आहेत, तर संदीपान भुमरेंना 209 पोस्टल मते पडलेली आहेत. इम्तियाज जलील यांना 88 पोस्टल मते पडलेली आहेत. तर जालन्यामधून रावसाहेब दानवे सध्या आघाडीवरती असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी संतोष पंडित यांनी दिलेली आहे. आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी, जालन्यामधून रावसाहेब दानवे सध्या आघाडीवरती असल्याचं भारत न्यूजच्या प्रतिनिधीनं सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाची बातमी, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे पहिल्या फेरी अखेर आघाडीवरती आहे. संदीपान भुमरे यांना 3000 मतांनी ते आघाडीवर असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी संतोष पंडित यांनी दिली आहे. औरंगाबादच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे पहिल्या फेरीमध्ये आघाडीवरती आहे. आत्ताची महत्त्वाची आणि मोठी घडामोड.